अकार उकार मकार ओंकार प्रणव हा सकार सुरेखरे मसुरा मात्र सार योगी ध्याती देही निरंजन पाही ब्रह्मतेची ज्ञानदेव म्हणे देह जाहले देव प्रणवची शिव अनुभवे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग यातला 12 क्रमांकाचा श्लोक आणि त्यावर माऊलींनी भाष्य केलेलं ज्ञानदीपिकेतलं 7वा अध्याय ज्ञान विज्ञान योग ओवी क्रमांक 55चं चिंतन करणार आहोत. 2 दिवसापासून आपण या 12व्या श्लोकाचं चिंतन करत आहोत. ये चैव सात्विका भावा राजसास तामसाश्चे मत्त एवैति तान विद्धी न त्वहं तेषु ते मयि. भगवंत सांगतात की राजस, तामस आणि सत्व या तिन्ही गुणांनी प्रकृती निर्माण होते. प्रकृतीची निर्मिती या तीन गुणाच्या माध्यमानं माझ्या करवीच होत असते. मग असं असलं तरी ये चैव सात्विका भावा राजसास तामसाश्चे हे तिन्ही गुण माझ्यापासून आहेत. मत एवैति तान विद्धि न त्वहं तेषु ते मयि, परंतु मी त्यांच्यामुळे नाही, ते माझ्यामुळे आहेत. माझ्या ठिकाणी ते कुठल्याही प्रकारचा प्रभाव टाकू शकत नाही. अर्थात हे तिन्ही गुण भगवंताने सुद्धा वेळोवेळी धारण केलेले आहेतच महाराज. कारण तमोगुण जर भगवंताच्या ठिकाणी नसता तर दुर्जनांचा संहार करण्याचं काम भगवंताने केलंच नसतं. हाती घेऊन चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखी पायापाशी दुर्जनाशी संहारी. संहार कोण करतं? तमोगुणात आल्याशिवाय करू शकत नाही महाराज. परंतु असं असलं तरी भगवंत म्हणतात त्याच्या अधीन मी कधी नसतो, मी स्वतंत्र आहे. मी प्रकृतीच्या अधीन नाही, त्रिगुणांच्या अधीन नाही किंवा कुठल्या कर्माच्याही अधीन नाही. प्रकृती माझ्या अधीन आहे. हे तीन गुण माझ्यापासून निर्मित आहे, ते माझ्या अधीन आहेत. आणि आपण चिंतनही केलं की निर्मात्याच्या अधीन निर्मित झालेलं असावं. आपलं चिंतन आपण मागे केलं की आजची ही समाज रचना किंवा कुटुंबाची व्यवस्था जर पाहिली तर कर्ता मनुष्य जेव्हा वयोवृद्ध होतो आणि अर्निंग त्याच्यापासून कमाई जेव्हा कमी होते त्यावेळेस कुटुंबातून त्याचं स्थानही कमी कमी होत जातं आणि शेवटी निर्मिती जी आहे त्या निर्मितीच्या अधीन तो निर्माता राहतो. वास्तविक त्याचेच गुण आपल्यात असायला पाहिजे, कारण आपण शेवटी त्याचे अंश आहोत. भगवंतच म्हणतात ममैव अंश जीवलोके जीवभूता सनातना, माझ्यापासूनच हे सगळे माझेच अंश आहेत. आणि खरंच आहे, त्याचे अंश आहोतच आम्ही, पण अंश असून सुद्धा त्याचे गुण आमच्यात नाही, हे दुर्दैव आहे. अर्थात मायेच्या प्रभावाखाली जीव गेल्यामुळं, मायेचं आवरण त्याच्यावर झाल्यामुळं मूळ स्वरूप स्वस्वरूप याची त्याला विसर पडला. स्वस्वरूपाचा विसर पडल्यामुळं भगवत स्वरूपाचाही त्याला विसर पडला. आणि भगवंत म्हणतात माझं हे जे स्वरूप आहे कोणतं, नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा इति माम यो अभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा, कुठल्याही कर्माने मी बद्ध होत नाही अर्जुना. आणि हे जो जाणतो तो जाणणारा, अर्थात तो जाणणारा काय सामान्य असतो का महाराज? त्याचा सुद्धा अधिकार तितकाच असतो, कारण कृष्ण भावना भावित झाल्याशिवाय भगवंताला तो जाणू शकत नाही. आणि कृष्णा भावना भावित होणं म्हणजे स्वत्वाचा पूर्ण विसर पडणं, सर्व त्याच्या अधीन सोपवणं. सोपान वृत्तीमध्ये जीव जेव्हा येतो त्यावेळेस भगवंतही त्याचा अंगीकार करतो. अंगीकार ज्याचा केला नारायणे, त्याच्याशिवाय तो अंगीकार करत नाही. आणि मग त्यानं एकदा अंगीकार केला की मग जनमानसामध्ये त्याची निंदा जरी होत असली तरी भगवंत त्याला सोडत नाही. भगवंत सतत त्याच्या मागे पुढे राहतो. मागे पुढे उभा राहे सांभाळिता आली आघात निवाराया, भक्तावर आघातच होऊ देत नाही. त्याचा आध्यात्मिक गाडा चालवतो यात नवल नाही महाराज, प्रापंचिक गाडा सुद्धा भगवंतच चालवतो. तो महा अभंग आपल्याला माहिती आहेच. चर्म ऊच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखो निया. फक्त भक्तांचा तो भाव बघत असतो. आणि त्या ठिकाणी तर तुकोबारायांनी यादीच दिली आहे.
चर्मरंगू लागे रोहिदासा संगे, कबीराचे मागे शेले विनी, सज्जन कसाया विको लागे मास, माळ्या सावतास खुरपू लागे, घडी माती वाहे गोऱ्या कुंभाराचे म्हणतात शेवटी. जेनीच्या मागे शेनी वेचलेले आहे. अर्जुनाचे रथी होय सारथी, भक्षिपो हे प्रीती सुदाम्याचे, गौडियाचे घरी अंगे गाई वडी, द्वारपाड द्वारी बळी द्वारी झाला. काय नाही केलं महाराज. घडी माती वाहे गोऱ्या कुंभाराची, हुंडी त्या मेथ्याची अंगे भरी, पुंडलिकासाठी अजूनही तिष्ठत, अजून उभा आहे तो परमात्मा. फक्त भाव देखतो आणि भाव देखलं, एकदा भाव भावला त्याला की मग त्वरा झाली गरुडा टाकी येले मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. अहो वाहन गरुड किती वेग आहे, पण गरुडाचा वेग सुद्धा कमी पडतो, त्याला सुद्धा भगवंत टाकून देतात आणि भक्ताच्या हाकेला धावून जातात. अर्थात भक्तांनी हाक मारावं याची सुद्धा गरज पडत नाही, कारण योगक्षेमम वाहम्यहम, मागे पुढे उभा राहे सांभाळीत आधी आघात निवाराया, योगक्षेम त्यांचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरोनिया. भक्ताला कुठलंच पुन्हा करण्याची आवश्यकता पडत नाही, सर्व काही तो परमात्माच करून घेत असतो. फक्त त्याचं स्वरूप आम्हाला ते कळायला पाहिजे आणि ते कळण्याकरता ते एकदा कळालं की त्याचा परिणाम काय होतो की कर्म भीर्न सबद्धते किंवा मत्ते एवैती तान्विधी न तो हंती श्रुती मयी. त्यांनी एकदा मी त्यात नाही हे ओळखलं, कुठल्याही कर्माशी कुठल्याही प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही, मी नामावेगळा आहे, हे जेव्हा भक्ताला कळतं त्यावेळेस तो भक्तसुद्धा कर्मामध्ये बद्ध होत नाही, भगवंताप्रमाणेच तोही स्वतंत्र असतो. माऊली आजच्या ओवीमध्ये ते चिंतन मांडतायत. आजचं माऊलीचं चिंतन 7वा अध्याय, ज्ञानविज्ञान योग, ओवी क्रमांक 55. जैशी रसाचीच सुगठा बीज कणिका, जैशी रसाचीच सुगट बीज कणिका घनवट, परी तियेस्तव होय काष्ट अंकुरद्वारे. या ठिकाणी दृष्टांत देत आहेत माऊली की ज्याप्रमाणे भरीव बी पूर्ण गोठलेला रसच असतो, कारण त्या बियामध्ये पुन्हा उत्पत्ती क्षमता असते, त्याला संस्कार होऊ शकतात त्याच्यावर, त्याच्यापासून अंकुर फुटू शकतात आणि ते अंकुर फुटून ते जेव्हा मात्र लाकूड बनतं त्या लाकडापासून मात्र पुन्हा बीज होणे नाही. त्या लाकडामध्ये पुन्हा उत्पादन क्षमता, ती बीज, ते संस्कार त्या ठिकाणी एकदा ते काष्ट झालं की पुन्हा त्यामध्ये त्याचं बी होणे नाही. तसं भगवंत म्हणतात मी लाकडाप्रमाणे झालो आहे, पुन्हा उत्पत्तीचं किंवा माझ्यापासून माझ्यामुळं असं काही उत्पन्न होणारं असं जरी नसलं तरी उत्पादित सगळं माझ्यामुळे आहे, मी मात्र त्याशी संबंधित नाही. नमाम कर्माणि लिंपते नमे कर्मफले स्पृहा इति माम. बुद्धीला थोडंसं न पटण्यासारखं आहे, परंतु हे सत्य आहे की भगवंत काहीही करत नाही. जीवाला आपापल्या कर्मफळाप्रमाणे सर्व अवस्था प्राप्त होत असतात. इतकंच काय, वर्ण जो आहे चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशा भगवंत त्याच्या पुढे जाऊन म्हणतात, पण गुणकर्म विभागशा त्याचे गुणकर्म जसे असतील त्याप्रमाणे त्याला ते वर्ण ब्राह्मण क्षत्रिय वैश्य किंवा शूद्र हे प्राप्त होत असतात, जातीप्रमाणे नव्हे. म्हणून भगवंत म्हणतात की त्याचा चार चार वर्ण करण्याचा निर्माता मी आहे, परंतु जीव मात्र ज्याच्या त्याच्या गुणाप्रमाणे ज्या त्या अवस्थेमध्ये जी ती अवस्था त्याला प्राप्त होत असते. जैसी रसाचीच सुगट बीजकणिका घनवट परी तियेस्तव होय काष्ट अंकुरद्वारे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.